Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाचा 30वा संगीत महोत्सव दिनांक 6 व 7 रोजी अॅम्पी थिएटरमध्ये आयोजन. पुणे येथील गायिका यशस्विनी सरपोतदार यांच्या गायनाची मेजवानी, स्वराज कुलकर्णीचे तबलावादन, कनिष्क शिवपुंजे, ईश्वरी दुलंगे, रसिका कुलकर्णी, सानिका कुलकर्णी या विद्यार्थ्यांचे शास्त्रीय गायन तर देवश्री अग्निहोत्रीचे भारतनाट्यम. सोलापूरच्या संगीत विश्वात गेल्या 7 दशकापासून कार्यरत असलेल्या आणि अनेक नामवंत गायक वादक तयार करण्यात मोलाचे योगदान दिलेल्या श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाच्या 2 दिवसीय संगीत महोत्सव येत्या शनिवारी आणि रविवारी आयोजित करण्यात आले आहे. यंदाचा हा 30वा संगीत महोत्सव असून या महोत्सवात कलकत्ता येथील आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सतारवादक हजरा सप्तर्षी यांचे सतारवादन व पुणे येथील ख्यातनाम गायिका यशस्विनी सरपोतदार यांच्या गायनाची मेजवानी सोलापूरकरांच्या रसिकांना मिळणार आहे. तसेच श्री व्यंकटेश संगीत विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या गायन व तबलावादनाची झलकही रसिकांना पाहायला मिळणार आहे. दरम्यान रविवारी महाराष्ट्रातील ख्यातनाम शास्त्रीय गायक पंडित मोहनकुमार दरेकर मुंबई यांनी 60 वर्षात नुकतेच पदार्पण केल्याप्रित्यर्थ त्यांचा श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाच्या वतीने पुणे येथील सदाशिव देशपांडे यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात येणार आहे. सोलापुरातील श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाचे संस्थापक गुरुवर्य दिगंबरबुवा कुलकर्णी आणि गुरुवर्य दत्तात्रय कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विद्यालयाच्या वतीने दरवर्षी जानेवारी महिन्यात संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. यंदाचे हे 30वे वर्ष असून हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या अॅम्पी थिएटरमध्ये 6 व 7 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता या संगीत महोत्सवाला सुरुवात होईल. सोलापुरातील उद्योजक सदानंद गुडेटी, प्रगतशील शेतकरी रेवणसिद्ध शेडजाळे यांच्या हस्ते या संगीत महोत्सवाचे उद्घाटन होईल. या 2 दिवसीय संगीत महोत्सवात अतिथी कलाकारांना तबल्याची साथ गणेश तानवडे तर हार्मोनियमची साथ संतोष कुलकर्णी करणार आहेत. अनिता बुर्रा या कार्यक्रमाचे निवेदन करणार आहेत.
व्यंकटेश संगीत विद्यालयाचा 30वा संगीत महोत्सव आयोजित करत आहोत दिनांक 6 व 7 रोजी अँपी थिएटरमध्ये. यामध्ये आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सतारवादक हजारा सप्तर्षी व पुणे येथील गायिका यशस्विनी सरपोतदार यांच्या गायनाची मेजवानी सोलापूरकरांना मिळणार आहे. सोलापूरच्या संगीत विश्वविद्यालयात गेली 7 दशकापासून कार्यरत असलेल्या व अनेक नामवंत गायक व वादक तयार करण्यात मोलाचे योगदान दिलेल्या श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाच्या 2 दिवसीय संगीत महोत्सवाचे येत्या शनिवारी 6 व रविवारी 7 रोजी आयोजित करण्यात आलेला आहे.
यंदाचा हा 30वा संगीत महोत्सव असून या महोत्सवात कलकत्त्यातील आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सतारवादक हजारा सप्तर्षी यांचे सतारवादन व पुणे येथील ख्यातनाम गायिका यशस्विनी सरपोतदार यांच्या गायनाची मेजवानी सोलापूरच्या रसिकांना मिळणार आहे. तसेच श्री व्यंकटेश संगीत विद्यालयाच्या गायन व तबला वादनाची झलकही रसिकांना यावेळेस पाहावयास मिळणार आहे.